नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण मार्केटसारखा उपवासाचा बटाट्याचा चिवडा अगदी साध्या सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत.
हा चिवडा जो बनवलेला आहे ना, मी रेग्युलर बटाट्यापासूनच बनवलेला आहे. वेगळा असा चिवडाचा बटाटा वगैरे मिळतो तो काही नाहीये, पण तरी पण हा चिवडा पाहू शकता तुम्ही अगदी कुरकुरीत तयार झालेला आहे, एकदम छान. आणि हा भरून ठेवल्यानंतर छान कुरकुरीत असा एअरटाईट कंटेनरमध्ये बरेच दिवस छान टिकतो.
रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. आता आपण घरच्या घरी उपवासाचा बटाट्याचा चिवडा तयार करूया.
उपवासाचा बटाट्याचा खीस झटपट असा बटाट्याचा चिवडा खीस करून तयार करण्यासाठी इथे मी 4 बटाटे साल काढून 2 ते 3 पाण्याने धुवून पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. बटाटा निवडताना शक्यतो मऊ बटाटा निवडायचा नाही, कडक बटाटा निवडायचा आहे. बटाटा कोणताही घ्या पण थोडासा कडक घ्या. आता या बटाट्याचा आपल्याला खीस करून घ्यायचा आहे, त्यासाठी या खिसणीनं पण तुम्ही खिसू शकता किंवा मग याच्यापेक्षा मोठी पण खिसणी मिळते त्यांनी पण तुम्ही खिसू शकता. फक्त ह्या खिसणीनं खिसताना एकाच डायरेक्शनमध्ये असंच खिसून घ्यायचं आहे आपल्याला, फक्त असा बटाटा न करता फक्त असा सरळ खिसून घ्यायचं आहे, म्हणजे असा लांब लांब असा खीस पडला जातो यामधनं पण. पण मी यांनी पूर्णपणे खीस तयार करते. हे जे पिलर आहे याच्याने खीस अगदी छान, याच्यापेक्षाही छान जाड पडतो किंवा मग तो असा खीस हा छान पाहिजे तसा आपल्याला चिवड्याला खीस तयार होतो. म्हणून शक्यतो मी या खिसणीनं हे ह्या पिलरनं मी हे खीस तयार करून घेणार आहे. सर्व खीस याच पद्धतीनं आपण तयार करून घ्यायचा आहे. अगदी पटपट्याची पिलरनं हे खीस पण छान तयार होतो. किंवा वेफर्सच्या खिसणीनं वेफर्स पाडायचे, एकावर एक ठेवायचे आणि ते पण तुम्ही कट करून त्याचा पण छान खीस लांब लांब असा जाडसर तयार होऊ शकतो. असा हा छान खीस बघू शकता तुम्ही तयार झालेला आहे. खीस तयार झाल्या झाल्या पाण्यात टाकून घ्या एका, म्हणजे हा काळा पडत नाही. असंच आपण सर्व खीस तयार करून घेऊया आणि तसाच पाण्यात टाकूया, किंवा तुम्ही असं डायरेक्ट पाण्यात पण हा खीस टाकू शकता. ह्या पिलरनं तुम्ही काकडीचा खीस पण अगदी छान होतो, रताळ्याचा खीस पण अगदी सुरेख केला जातो आणि छान जाडसर भरडा भाजी वगैरे बनवतो ना त्याला पण याचा खीस छान तयार होतो. पाहू शकता पाण्यात टाकल्यानंतर अगदी पाहिजे तसा आपल्याला हा खीस तयार आहे. आता हा जो खीस आपण तयार करून घेतलाय, पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे, हे आपण छान 5 ते 6 पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. पूर्ण हे जे पाणी असं पांढरं दिसतंय हे दिसलं नाही पाहिजे, इतपत त्याचा आपल्याला पूर्ण स्टार्च काढून घ्यायचा आहे. आता हे मी 5 ते 6 पाण्याने व्यवस्थित धुवून घेणार आहे. पाहू शकता त्या ग्रेटरनं किती छान असं लांब लांब खीस तयार होतो.
आता हा जो खीस आहे मी व्यवस्थित 6 पाण्याने अगदी पांढरं शुभ्र पाणी कमी होईपर्यंत व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. मार्केटसारखा खुसखुशीत आणि छान खीस जर हवा असेल तर ही टीप तुम्ही वापरा, जी मी आता तुम्हाला सांगते. व्यवस्थित धुतल्यानंतर पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. फार उकळतं पाणी नाही आहे, फक्त हे तापवलेलं पाणी आहे. या पद्धतीमुळे केल्यावरती मार्केटसारखा जो खीस तयार होतो ना, अगदी तसा हा खीस तयार होतो. आणि एक अर्ध लिंबू यामध्ये पिळून घ्यायचं आहे. यामुळे पांढरा शुभ्र आणि खुसखुशीत असा खीस आपला तयार होणार आहे. व्यवस्थित एखाद्या चमच्याने वगैरे हे मिक्स करून घ्यायचं आहे. एक 5 मिनिट फक्त यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे गरम पाण्यामध्ये. फक्त 5च मिनिट ठेवा, जास्त वेळ जर ठेवताल तर खीस हा जास्त शिजल्या जाईल, यामध्ये वाफवल्या जाईल. त्यामुळे फक्त 5 मिनिट झाकण ठेवून हा खीस ठेवून द्या. आता 5 मिनिट झाले, झाकण काढून घेऊया. असा थोडासा याचा कच्चेपणा कमी होतो आणि हा खीस असा छान वाफवला जातो, पाहू शकता तुम्ही. आता हा कोमट पाण्यातला खीस पूर्ण याचं पाणी काढून घ्यायचं आहे आणि एका चाळणीवरती काढून घ्यायचं आहे. हीच ही पद्धत आहे की मार्केटचा जो खीस आहे तो अगदी छान तयार होतो. सर्व खीस ह्या चाळणीवरती काढून घेऊया. आपण जो हा खीस चाळणीवरती काढून घेतलेला आहे याचं थोडंसं आपल्याला पाणी सुकवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी अशी खाली एक जाड कॉटनची ओढणी टाकून घेतली आहे. तुम्ही वर्तमान पेपर पण टाकू शकता किंवा मग एखादा जाड बेडशीट पण टाकू शकता. आणि त्यावरती असा पांढरा मी रुमाल टाकलाय मोठ्यावाला आणि हा खीस असा मोकळा मोकळा टाकून आपल्याला थोडंसं याचं पाणी आपल्याला कमी करून घ्यायचं आहे. अगदी एक 5 ते 10 मिनिट तुम्ही फॅनच्या हवेखाली पण हे सुकू शकता. आता हा हाताला आता सध्या याचं थोडंसं पाणी हाताला लागतंय. हे पाणी पूर्णपणे कमी झाल्यानंतर हा खीस आपल्याला तळायला घ्यायचा आहे. खीस जो आहे हा पूर्ण आपला छान सुकलेला आहे. आता एका ताटामध्ये हा गोळा करून घेऊया ओल्या याच्यावरचा. एका ताटामध्ये मी हे काढून घेते. आता हा खीस आपल्याला तळून घ्यायचा आहे. इथे मी एक कढई ठेवली, त्यामध्ये मी शेंगदाण्याचं तेल टाकून घेते. काही जण खोबऱ्याच्या तेलात पण उपवासाला हे खीस तळतात, पण शेंगदाण्याच्या तेलात पण अगदी छान तळला जातो. तळलेला खीस काढण्यासाठी इथे मी एक चाळणीवरती टिश्यू पेपर ठेवलेला आहे. यावरती आपल्याला ते तळून खीस काढून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित आपलं गरम करून घ्यायचं आहे. एखादा खीस टाकून पाहायचा आहे तेल गरम झालं काय. ते टाकलं टाकलं खीस असा वरती आला पाहिजे तळून, म्हणजे हे व्यवस्थित गरम झाले. आपण 1-2 मिनिट अजून हे तेल गरम होऊ देऊ. तेल व्यवस्थित गरम झाले, हा खीस यामध्ये टाकून घ्यायचा आहे. गॅस मात्र मीडियमच ठेवा, एकदम खूपही खीस टाकू नका, नाहीतर एकाला एक चिटकले जातो.
आणि हा छान क्रंची होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. फार मोठा नाही व फार कमी नाही अशा गॅसवरती हा तळायचा आहे आपल्याला. थोडं थोडं खिसाला हे हलवून घ्यायचं आहे. आता अगदी झटपट मार्केटसारखा खीस हा तयार होतो आणि छान 2 महिने पण हा खीस तुम्ही जर स्टोअर केला तर छान टिकतो. फक्त काळजी एवढीच घ्यायची की व्यवस्थित खीस हा तळल्या गेला पाहिजे. नाही तळल्या गेला तर मग त्याला खराब व्हायची शक्यता असते, म्हणजे मऊ पडतो असा. त्यामुळे व्यवस्थित हा तळल्या गेलेला पाहिजे आणि अगदी स्टार्चचं पाणी पूर्ण निघेपर्यंत हा खीस धुतला गेला पाहिजे. जर तसा धुतला गेला नाही तरी पण खीस हा मऊ पडतो. खीस आपला तळून झालाय, काढून घेऊया. ही जी टिश्यू पेपर ठेवलेली चाळणी आहे यावरती मी हा टाकून घेणार आहे. याच पद्धतीनं आपण सर्व हा बटाट्याचा खीस तळून घ्यायचा आहे. सर्व खीस आपला तळून झालेला आहे. आता चिवडा म्हटल्यानंतर यामध्ये शेंगदाणे वगैरे आले ते आता आपण तळून घ्यायचे. तर शेंगदाणे टाकून घ्यायचे. शेंगदाण्याचं किंवा काजू वगैरे जे काही वापरताल त्याचं प्रमाण तुमच्या आवडीनं तुम्ही कमी जास्त करू शकता. व्यवस्थित छान असे चिवड्याला जसे तळतो तसे आपण शेंगदाणे तळून घ्यायचे. शेंगदाणे व्यवस्थित तळून झालेत, काढून घ्यायचे. तर एका ताटात काढा दुसऱ्या, किंवा मग हे जे आपण खीस काढला यावरतीच मी टाकून घेते. आता यामध्ये काजूचे तुकडे तळून घ्यायचे. काजू खूप लवकर तळला जातो, त्यामुळे शक्यतो मीडियम हीटवरतीच तळून घ्यायचं आहे. तर आपल्याला हा काजू तळून घ्यायचा आहे. फार तळला गेला तर याचा वास पण वेगळा लागतो आणि चव वेगळी लागते, त्यामुळे थोडंसं गुलाबीसर झाले की हा काढून घ्यायचा आहे. यातलं पूर्ण तेल काढून घ्यायचं आहे आणि त्याच खिसामध्ये आपण हे टाकून घेतोय. आता यामध्ये आपण खोबरं टाकून तळून घ्यायचे. सुकं खोबऱ्याचे काप टाकलेले आहेत. खोबरं पण लवकर तळलं जातं, त्यामुळे गॅस कमीच ठेवायचा आहे. खोबरं पण आपलं तळून झालंय, यामध्ये टाकून घेऊया. खूप जण यामध्ये हिरवी मिरची पण वापरतात, पण हिरवी मिरची जर व्यवस्थित तळल्या गेली नाही तर हा चिवडा पूर्ण असा सादळल्यासारखा होतो, त्यामुळे इथं मी हिरवी मिरची वापरत नाहीये. गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता चिवड्यावरती टाकण्यासाठी मी इथं एक मसाला तयार करते, साधा सोपा. एक तिखट घ्यायचं आहे, जसं हवं तसं तुम्हाला कमी जास्त प्रमाण वापरू शकता. पिठी साखर घ्यायची आहे. हे वेगवेगळं टाकण्यापेक्षा एकत्र मिक्स केलं तर टाकायला पण सोपं जातं. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. आमचूर पावडर असेल तर ती पण तुम्ही वापरली तर चालते. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. ज्यांना जिरेपूड चालते ती पण तुम्ही यामध्ये टाकून असा मसाला तयार करू शकता.
हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता हे तळून घेतलेला बटाट्याचा खीस आहे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे, म्हणजे याला व्यवस्थित आपण मसाला लावू शकतो. तर यावरती हे तयार केलेलं जे मिश्रण आहे मसाल्याचं ते टाकून घ्यायचं. मी थोडंसं असं खालीवरी करायचं म्हणजे सर्व हे चिवड्याला छान बटाट्याच्या लागल्या जातं ते. आता खालीवरी आपण हलवून घेतले म्हणून थोडंसं पुन्हा खालच्या साईडनं पण टाकून घ्यायचं आणि पुन्हा तसंच हे मिक्स करून घ्यायचं. आता हे सर्व जिन्नस छान आपण मिक्स करून घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही व्यवस्थित हा खीस अगदी छान असं तुटल्या जातोय, अगदी कुरकुरीत हा चिवडा तयार होतो. फक्त काळजी, फक्त बटाटा व्यवस्थित धुणे आणि व्यवस्थित तळल्यानंतर पण हा खीस आपल्याला व्यवस्थित थंड झाल्यानंतरच एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून द्यायचा. एअरटाईट कंटेनरमध्ये जर नाही ठेवला तर वातावरणाने पण हा सादळला जातो. तयार आहे आपला मार्केटपेक्षाही भारी खमंग आणि खुसखुशीत छान महिना 2 महिने टिकणारा झटपट बटाट्याचा चिवडा. पाहू शकता तुम्ही अगदी कुरकुरीत तयार झालेला आहे, एकदम छान. आणि हा भरून ठेवल्यानंतर छान कुरकुरीत असा एअरटाईट कंटेनरमध्ये बरेच दिवस छान टिकतो. रेसिपी नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा.
अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.